हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता मी बनवणार आहे धपाटे. तर त्यासाठी बघा, इथं 4 वाट्यानं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक अर्धी वाटीनं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, इथं मी ना कोथिंबीर, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि एक 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आता बघा, सगळ्यात पहिलं 1 चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही घालू शकता, पण मी ना हिरव्या मिरच्या घालणार आहे, त्याच्यामुळे तिखट काय घालणार नाही लाल तिखट. कोथिंबीर, आणि ओवा, तीळ. तर आता बघा, सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी जिरे, हिरवी मिरची, मीठ आणि ना कोथिंबीर टाकून वाटलेलं आहे, त्यामुळं ना इथं जिऱ्याचं पावडर घातलेलं नाही. तुम्ही जर याच्यामध्ये जिरे नाही घातले तर जिऱ्याचं पावडर टाकू शकता. आता ठेचा घालून झालेला आहे. तर बघा, ठेचा घालून झाल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ना याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं ना, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं मळून घेतलेलं आहे. तर चला मग आता, तर बघा, आता आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण धपाटे करायला सुरुवात करूया. रोज चपात्या करते ना त्याचा कपडा घेतलेला आहे. ह्या कपड्याला ना मी वलवून घेतलेला आहे. तर बघा, धपाट्यासाठी ना आपण जेवढे भाकरीला उंडा घेतो ना तेवढं पीठ घेतलेलं आहे मी. आता ह्याला ना थोडंसं पाणी लावून ह्याला असं हे करून घ्यायचं आहे. आपण जसं भाकरीला उंडा बनवतो ना सेम तसंच करायचं. धपाटे काय कुणाला पण येतात. आणि थोडा त्याच्यावर असं ठेवून द्यायचं आहे आणि छान असं ना थापून घ्यायचं आहे.
कडनं जास्त थापून घ्यायचं अगोदर, म्हणजे ना कडला ना जाड होतं. हाताला चिटकायला लागलं की असं पाणी लावून ना ह्याला थापून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता. आणि पीठ ना जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. घट्ट केलं की ना असं ना थोडंसं थापायला ना अवघड जातं ना शकता. आपलं धपाटं किती गोल असं तयार झालेलं आहे, फाटलं पण नाही काय नाही. आता याला थोडंसं मधून थोडंसं थापून घ्यायचं. असं असं आपलं धपाटं तयार. असं खाली घ्यावं जरा, असं कॅमेरा असं पण दाखवायला शिका जरा. हां, आता वरी घ्या. तवा ठेवलाय गरम करायला. आता याच्यावर ना थोडंसं तेल टाकून घेतले, हे बघा. आणि आता ही धपाटा आपल्याला टाकून घ्यायचं याच्यावर. आणि हळूच काढून घ्यायचं आहे कपडा. आता चांगलं ना भाजू द्यायचं आहे खालच्या साईडनं. आता थोडंसं तेल सोडून घेते मी. पलटवून घेऊया. तर छान असं ना दोन्ही साईडनं ना चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
तर बघा आता ह्याला ना थोडंसं तेल लावून ना छान असं फिरून फिरून खरपूस असे धपाटे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले धपाटं भाजून झालेलं आहे. आणि आता याच पद्धतीनं ना मी सगळे धपाटे करून घेणार आहे. तर बघू शकता जेवढं आपलं पीठ छान असं सैलसर बनलं जातं ना धपाटे तेवढेच थापायला छान आणि सोपे पडतात. त्यामुळं ना पीठ याचं चांगलं सैलसरच ठेवून घ्यायचं आहे. तर बघा याच पद्धतीनं मी सगळे धपाटे छान असे ना करून घेतलेले आहेत. तुम्ही याला धपाटं किंवा थालीपीठ म्हणू शकता. खूप छान आणि टेस्टी बनतात. तुम्ही या धपाट्याला ना फोडणीच्या डाळीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. एकदम हेल्दी रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. एकदम गावरान पद्धतीनं आपले धपाटे किंवा थालीपीठ तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या अशा सोप्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा आता धपाटे बघून आमच्या आबीला तर काही दम पडत नाही, तो खातोय दही आणि धपाटा आणि त्याला तर धपाटे खूप आवडलेली आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.